आणि ते काय आहे सुरा मेरय, कसं पुढचं तुम्हाला येते काय?
सुरा मज्ज माझ ठाणा वेरमणी सिक्कापदम समाधी आम्ही.
म्हणजे काय
त्याचा अर्थ मला माहिती.
सुरा मेरे म्हणजे?
दारू पिऊ नये, व्यसन करू नये.
ज्याच्या पायी तुमची जिंदगी बर्बाद झाली ना,
हो, दारू पिऊ नये, व्यसन करू नये, खर्रा खाऊ नये.
असं आहे ते. नाही तुम्हाला नाही सांगत मी, तुमचं चालू द्या.
मला एका मला डॉक्टरची दवा नाही लागली, मला डॉक्टरची दवा नाही लागली.
हा
ते एका महाराजकडे गेलो, त्याने मला लसणातली दवाई दिलं. मी म्हणलं लसणाची दवाई खाल्ली पण आराम नाही लागली. ज्या वक्ती मी पहिला फुल दारू पेलो तर मला आराम लागला, म्हणून मी तेव्हापासून दारू पिणं चालू केलं.
डॉक्टर आहेत का इथं कोणी?
डॉक्टरची दवा नाही लागली.
हा
नाही ना. आता तुम्ही मरणारच नाही आहे ना?
नाही, मरणं तर सगळ्याला आहे, जन्म आहे तर मृत्यू आहे.
म्हणजे नाही, तेच विचारून राहिलो. दवाई लागली नाही म्हणजे आता आजची रात्र जाईल हे गॅरंटी आहे काय तुम्हाला?
हो, गॅरंटी आहे.
म्हणजे तुम्ही मरणार नाही गॅरंटी आहे काय?
नाही मरीन ना, पण ज्या दिवशी बोलावलं होईल त्या दिवशी जाईल उपरवाल्याचं.
कोणाचं बोलावणं? उपरवाला कुठं आहे? त्याचा पता द्या, पिनकोड द्या, नंबर द्या.
हा मग पण मला माहित नसत.
तेरा पता नाही लगता. बरं दारू कुठे भेटते हे मालूम आहे ते के पा.
भगवान
ठेके पाडलं पहिले.
मग या गावात आल्यावर घेतली नाही काय? मांबईन राहते ना तुमची इथं,
नाही नाही या गावात नाही घेतली
ते मांबईन राहते ना या गावात,
तर ते हजर नाही. तर माझा मुक्काम माझ्या साड्याकडे आहे. माझा साडा आहे नाही ती त्याच्याकडे आहे मा मुक्काम.
शाळा घेते का?
हो, तोही घेते.
ताईला जाऊ द्या, त्या ताईला जाऊ द्या, त्या ताईला जाऊ
जाऊ देतो. आई तुम्ही दाखवा, पाया नका काकाले, थांबा ना थांबा ना, पाया नका लागू.
द्या.
मले तुमच्या पाया लागाव की मले असं वाटते का मी चालू करू? हे पहिलं पीस भेटलं जिंदगी
सम्राट आहे का?
आणि ते
ते ते आलते ते काय रस्ते
बरं माल्यावर एवढं प्रेम आहे इकडे जा ना आई तुम्ही.
तुम्ही तुम्ही जा. ते
बरं मला कीर्तन इतकं पक्क्यात आहे, हे शर्ट छप्पन इंच आहे की याचा अलगच दिसून राहिलं बजेट.
त्या अडणत फॅक्टरीचे कपडे जवाहरनगरचे.
नोकरीवर होते का तुम्ही?
नाही, माझ्या जवाई नोकरीवर होतात, त्याला मागलो.
सर्व आहे तर हो म्हटलं.
ते ऑपरेशनच्या साठी आलते ना ते पहिला.
धन्यवाद काका. जय भीम, जय शिवराया, जय गुरु.
सासरे जवाई दारू पितात एका जागी बसून. माझ्या जवाई नमुना मी
कोण
बोला बोला,
मा मा जवळी नमुना मी नमुना.
कोण
बसा काका, बोला बसा.
बसा. पुऱ्या कीर्तनाचा खाना खराबा करून घेतला म्या. काही काम नाही बुद्ध विहाराची, असंच बनून जाओ. अरे बाबा, हा जो महामानवाचा काकानं त्याचं जीवनच आहे. लेकरं किती आहेत हो? दोनच. येऊ नका आता, बस झालं. मुलाची वाट पाहिली नाही, पत्नीनं मारले मुलं. नका सांगू नका बाबा, अशी जिंदगी बायकोनच लेकरं मारून टाकले म्हणजे म्हणजे राहिली नाही काय, चालली गेली. कोणाची भक्ती? तिनं तर नवऱ्याची भक्ती केली म्हणून तो लेकर झाले दोन. बसा. दिल में तुझे विठा.
कर लूंगी मैं बंद आंखें.
काय डोकं ठोका, डोकं फिरलं या बाईच, डोकं फिरलं या,
डोकं फिरलं या वयाचं, डोकं फिरलं या
मालक डोकं फिरलं. बरोबर. माझ्या कीर्तनावर प्रेम चाळीस चाळीस किलोमीटरहून सायकलनं येतात. दोन पोरी आहेत, कमाईची काही चिंता नाही. तब्येत पाहिली, कधी या जवायच्या घरी, कधी त्या जवायच्या घरी. जय भीम, जय भारत, जय शिवराय. धन्यवाद देतो. पिता है तो भी प्यार करता है. धन्यवाद बाबा. तुम्हाला जर बुद्धी आली तर सोडून द्या दारू, विनंती राहील. कारण तुका द्या दाच म्हणे.
ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना, व्यसने सोडून द्याना,
भाऊ, या गावामध्ये पंचवीस मुलं पोलीस मध्ये,
जीवन जगाना,
इथं ऍडव्होकेट आहेत मेसराम, टाळ्या वाजवा.
सर्वांचा भक्ती विना
इथं एमबीबीएस मुलगी आहे डॉक्टर साक्षी मेसराम.
निर्धार पाहिजे मनाचा, भक्ती विना
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
कुणाचा.
डॉक्टर कपिल वहाने, इंजिनियर विवेक गजभिये साहेब, त्यांची मदत आहे. मी गजभिये साहेब इंजिनियर साहेबांनाही धन्यवाद देतो. या बुद्धविहार कमी पंचवीस मुलं मिलिटरीमध्ये आहेत, प्राध्यापक, शिक्षक, सर्व जातीमध्ये. मी वंदन करतो आदरणीय उपसरपंच सामंजी सुखदेवे साहेबांना. एकशे सव्वीस वर्ष रमाई मातेला झाले.
आणि या बुद्ध विहाराचा वर्धापन दिन, माई रमाई जन्मोत्सव उद्या परत सुंदर कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम. सहा तारीख आरोग्य शिबिर. माझ्या घरामध्ये आई, माझी बायको मरण पावली तर मी मेडिकल कॉलेजले देहदान केलं माझ्या बायकोचं. कीर्तन करणे सोपी आहे, कला दाखवणे सोपी आहे, पण जीवनात आचरण करणे कठीण आहे. मी माझ्या घरातली माझी पत्नी एकाएकी मरण पावली, तिचं देहदान केलं मी मेडिकल कॉलेज अकोला. मेल्यावरही माझी पत्नी समाजाच्या कामी आली पाहिजे. तुमचे पोरं पोरी डॉक्टर झाले पाहिजे. दहा लाख लोक मरतात तेव्हा कुठे एक बॉडी मेडिकल कॉलेजला मिळते. माझी पत्नी गेल्यानंतर माझी आई मला नेहमी म्हणे, सत्यपाल माझ्या सुनबाईला जिवंत ठेवलं तुझ्या मेल्यावर, मलाही तू मेल्यानंतर माझी बॉडी, माझं देहदान करजो अकोला मेडिकल कॉलेज. मग माझ्या आईचंही देहदान केलं. मग माय बाबा म्हणत, तुझ्या आईचं अजरामर केलं सत्यपाल, मी मेल्यानंतर माझंही देहदान करजो. मग माझ्या बापाचंही नेत्रदान केलं, दुसऱ्याले डोळे लागले आई. हे आहे देवाची भक्ती. तुम्हाला वाटते अगरबत्त्या लावल्या आणि मेणबत्त्या लावल्या की देव पावते काय? तांदूळ लावले कपाळाले तर देव पावते काय? देवाले जर तांदूळाच्या अक्षिदा आवडल्या असत्या तर देव राईस मिल मध्ये गेला असता. देवाले अगरबत्त्या आवडल्या असता तर अगरबत्तीच्या फॅक्टरीत गेला असता. म्हणून देवाला काय आवडते? धम्मदान. ज्यानं या कार्यक्रमासाठी धम्मदान दिलं, आठ तारीखला दुपारी तीन ते नऊ वाजेपर्यंत सहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि सात तारीखला बुद्ध भीमगीताचा संगीतमय कार्यक्रम आहे. सोळा पार्ट्या येऊन राहिल्या, कलाकार आहेत. आज मला यांनी संधी दिली. हा पाच दिवसाचा कार्यक्रम आहे, याला जरूर धम्मदान करा. फक्त नावं लिहू नका, द्या, कारण दिल्यानं देव होते. भगवान बुद्धानं तन दिया मन दिया,
और जो गया धन दिया, और जो बच गया धन दिया.
बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आयुष्य आपणाला दिलं. अंबानीपेक्षा अडाणीपेक्षा श्रीमंत झाले असते बाबासाहेब. साधे तुम्ही निवडून येणारे पहा, पाच वर्षात यायच्या संपत्ती मापा आठ कोटी दहा कोटी, आणि जे निवडून देतात त्याच्या किती कोटी. तुझ्या बापानं निवडून दिलं, तुझ्या बापाची पंधरा कोटी झाली. जे निवडून देतात ते आत्महत्या करून मरून राहिले. त्याच्या लेकराच्या लेटर बुक नाही. त्याच्या बायकोले पहा, काही काही बाया आहेत त्याच्या चेहऱ्यावर मला लक्ष आहे, फॅरेन लवलीची तुही भेट नाही झाली आठ महिन्यापासून. त्याला चुलत भाऊ भेटला काय पॉन्ड्स पावडर, चक्कीत गेल्यावरच गेम बसते तो. असं आहे. एक गरिबी आहे आणि यायच्या जवळ नोटा मावून नाही राहिल्या. हे अधिकारी टेबला खालून खाणारी हरामी औल्यात, म्हणून त्याची पोरगी धोका देते त्याला. इथं कोणी नाही, कारण इतके वाजेपर्यंत नंबर दोन वाले बसतच नाही. तुम्ही बरे नंबर एक वाले आहात, तुम्ही सर्व इमानदार आहात. हरामी माणसं बसतच नाही, ते लफड्यातच जाते ना बारमध्ये जायला.
उशीर व्हायला बारमध्ये जायला उशीर व्हायला.
म्हणून हरामाचं धन संपत्ती जास्त कमावल्यापेक्षा संतती संपत्ती कमावणारी पैदा करा. आणि हाच विचार तथागताचा. तुकडोजी बाबाची ग्रामगीता, गाडगे बाबाचा विचार, ज्या गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन आहे. लोकाईले सांगत तुम्ही देवाला पाहिलं काय? लोक म्हणे नाही. मग मी तुम्हाला देव दाखवतो म्हणे. हे पहा, ह्या सुटाबुटातला बाबासाहेब आंबेडकर आपला देव आहे. यांनी शिक्षणाचा प्रचार केला म्हणून आपले देव बाबासाहेब आंबेडकर, आमचे देव महात्मा गांधी, आमचे देव मिलिटरीवाले. आता ज्या बाईचा पोरगा मिलिटरीत आहे त्या बाईनं किंवा बायकोनं उभं राहा. हा, या आई साहेब, हा, या दोघी जणी.
या
बस आता उभ्या नका राहू, तिघीच जणी या.
या येऊन जा आता लवकर या.
या आई, धन्यवाद. काय सुंदर गाव आहे. तुमचे लेकर देशासाठी आई आणि काही काही पोट्टे देशीसाठी. पचास ग्राम मारू तो रस्ता भूल
जाए म्हणा
और सौ ग्राम मारू
नाली में गिरी जाए, पूरी शीशी मारू तो लाता खा जाए, लाता खा जाए.
तुमचं कोण आहे?
हा, माईक द्या.
मुलगा. तुमची कोख धन्य झाली, तुम्ही धन्य मायबाप. देश मोठा आहे मम्मी की देव?
देश
माईक.
देश देश
देव नाही मोठा. क्या बात है, क्या बात है.
देवही आहे.
अरे देव केव्हा सुरक्षित राहील? देव देश, देशाचे जवान. या देशामध्ये मंदिरे पाळले होते पहिले. देश मोठा, देव बाद में. म्हणून देश, देव, धर्म ह्या ज्या धर्म माणसासाठी की माणूस धर्मासाठी? राहू द्या, जास्त खोलात नाही नेत. मी मी धन्यवाद देतो ताई, आणि तिन्ही बहिणीले पुस्तकं देतो. तुमच्या कंडिशना चांगल्या दिसून राहिल्या, म्हणून तुम्हाला काही साडीची गरज होत नाही.
नाही नाही, आम्हाला साडीची गरज नाही.
नाहीच आहे ना. तुमचे चेहरेच सांगतात ना की अत्यंत कठीणाईतून तुम्ही तिघीचं जीवन एवढं मोठं झालं. घर दार वावर पैसा बँक बॅलन्स, बँक बॅलन्सची चांगलं आहे तुमचं.
सब
पोरगा पाठवते ना,
पाठवते.
भाग्यवान ना तिन्ही माया. तुमची कोख धन्य झाली, तुम्ही धन्य झाल्या. माय कोणाची व्हा तर मिलिटरी वाल्याची, देश सांभाळणाऱ्याची. एखाद्या पोरीला पळून नेणाऱ्याची काय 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 चाटत ते? का दारू पिऊन पोट्ट मेलो कुत्र्याची मौत ट्रकच्या खाली. काय चाटत? अशी अवल्यात पैदा नाही केली, वांजोट्या राहिला तर पुरते. धन्यवाद आई.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा पित्याची गणना. याच्यात भीमाची गाणे आहेत, शिवाजी महाराजची आहे, सर्व.